मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, मुलाखत आवरलेली आहे आणि आता निघालो आहे एक आमच्या सूर्यवंशी म्हणून एक कुटुंबातील सदस्य आहेत त्यांच्या घरी, तर तिकडे जाऊया आपण आणि तिथून पुढं मग अमोल आणि एका ठिकाणी नेणार आहे, तिथून मग स्टँडकडे जायचं आहे. आज अमोल राहणार नाही आहे काय, राहाल तर लावून नका.
<laughs> नाही, याल्या रिक्षा याल्या काय याल्या बघ.
चला रिक्षा यायला लागले, चला जय बाळूमामा.
चल कर.
सारथ्य अमोलजी करतायत. <laughs> ही इचलकरंजी बघा कशी आहे, इचलकरंजी शहर बघा कसं आहे. इचलकरंजी म्हणजे हातमाग होय ना, माग स्थळ आहे.
हा, पॉवरलूम हातमाग नाही, पण पॉवरलूम चालू आहे.
पॉवरलूम, पॉवरलूम, हां पॉवरलूम चालू आहे.
पूर्ण इचलकरंजीचं जीव.
आणि इथं शहा भरपूर आहेत ना. शहा म्हणजे काय म्हणतात त्याला, मारवाडी लोक लई आहेत ना.
हा, इथं कसं आहे, त्यांचं मेन मार्केट ते स्वतःचा व्यापार जे आहे की नाही ते त्या लोकांच्या हातातच आहे.
हां हां, होय काय.
हा, म्हणजे ते इचलकरंजीमध्ये ते राजस्थान, UP, आपली इचलकरंजी स्थानिक लोकांची कमी आणि राबून खाणाऱ्यांची वस्ती, राबून खाणाऱ्यांची वस्ती.
हां हां, राबून खाणाऱ्यांची वस्ती.
इचलकरंजीत यायचं आणि उपाशी राहायचं असं कधी होत नाही.
होत नाही. हां हां, इचलकरंजी म्हणजे राबून खाणाऱ्यांची वस्ती असं म्हणतोय बाबा.
तुम्ही इचलकरंजीत कधी पण या, तुम्हाला हात भरून काम, पोट भरून जेवण,
हां, हात भरून काम आणि पोट भरून जेवण मिळणार.
पोट भरून जेवण मिळणारच.
<laughs>
कारण इचलकरंजी 24 तासाची इचलकरंजी आहे. रात्री 1, 2, 3 वाजता जरी आला तर तुम्हाला तिथं तुम्हाला जेवणाची व्यवस्था होणार म्हणजे होणार.
हां हां,
आपण आता थोरात चौक भागात, आमचा आठवडी बाजार या भागात भरतो.
इथं आठवडे बाजार भरतो मित्रांनो,
आठवडी बाजार सगळ्यात मोठा आठवडी बाजार इचलकरंजीचा वर्षातून एकदा दर शुक्रवारी,
दर शुक्रवारी,
दर शुक्रवारी इथं भरतो.
दर शुक्रवारी या ठिकाणी आठवडे बाजार भरतोय.
कारण आपले सगळे शुक्रवारी पगार व्यवस्था असल्यामुळे इचलकरंजीला शुक्रवारी आठवडी शुक्रवारी आपले ते सगळं नियोजन शनिवार रविवार कधी नसते.
पगार व्यवस्था शुक्रवारी असते काय, आणि सुट्टी पण आठवडे सुट्टी शुक्रवारी.
जे नियोजन
इथं नाग नागिन महादेव मंदिर आहे बघा, आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर सुद्धा आहे.
थोरात चौकचा एरिया, थोरात चौक.
थोरात चौक आहे.
इथून इकडं उजव्या हाताला आंबेडकर पुतळा आणि आपण हा पुढे रोड जातोय हा मेन रोडला.
हां, मेन रोडला म्हणजे मेन रोड म्हणजे कोल्हापूर रोडला.
हा जनता बँक नाही नाही, जनता बँकचा चौकात.
हां, जनता बँक चौक.
हा जनता मेन इचलकरंजीचा चौक नाही, जनता बँकचा चौक.
हां हां, राजवाडा चौक काय? हां,
तिथून मग खाली मलाबादे चौक पण म्हणतात त्याला.
बरं बरं.
तिथून पुढे मग राजवाडा.
राजवाड्याचे काय खासियत सांगा की राजवाडा म्हणजे काय?
राजवाडा एवढी मला पण पूर्ण माहिती नाही आहे, पण आता राजवाडा हे सगळं शैक्षणिक, हा DKT आहे, शैक्षणिक व्यवस्थेसाठी वापरण्यात येतात एवढं आपल्याला कल्पना आहे.
तिकीट हे झाले. बर.
पहिला राजा महाराजांच्या काळातील ही वस्तू आहे, मोठी आहे, पुरातकालीन आहे, पण आता सध्या ते शैक्षणिक ह्याच्यासाठी वापरतात.
हां हां,
तिथं कॉलेज भरते.
बरोबर.
फास्ट डेव्हलप आले.
हां, डेव्हलप भरपूर आहे.
बरं, आता हे इथं साधं मैदान होतं पहिला, आता इथं स्पर्धा ते भरण्यासाठी क्रिकेट मैदान, हा क्रिकेट मैदान एक बनवायला आवळे मैदान म्हणतात तिथं.
हां, ते काय मैदान आहे ना इथं? होय काय, क्रिकेट मैदान आहे? हां, आवळे मैदान.
हा, इचलकरंजीतले एक मेन मेन अशी जागा आहेत, आवळे मैदान, जनता बँक, राजवाडा चौक, असं एक एक पॉईंट आहे की ते
हां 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 हां, राजवाडा चौक, आवळे मैदान, जनता बँक.
नाव जशी फिक्स आहे.
हां, हे आवळे मैदान बघा.
हे किसनराव आवळे यांच्या नावावरती आहे.
आवाडे फेमस इथले, आवाडे
आवाडे हे आमदार आहे तिथले फेमस.
आमदार जयवंतराव आवळे इथलेच काय?
जयवंतराव आवळे, किसनरावजी आवळे, परत राजीव आवळे, अब्राम आवळे, आपल्या या भागातले आवळे सगळे.
हां हां हां, बरोबर. इकडं मित्रांनो, इकडं बस स्टँड आहे आणि वनवे आहे आणि इकडं मराठा मंडळ काय,
हे वनवे आहे इकडं, हे वनवे, हे मराठा मंडळ समोरचं. हा, हे मराठा मंडळ आणि जनता बँक, हे फेमस चौक.
जनता बँक इथं आहे.
जर आता कालची मॅच झाली भारत पाकिस्तान, तिथंच गर्दी दिसणार तुम्हाला.
हां,
पूर्ण भारतात जेवढी गर्दी होत नाही तेवढी गर्दी जल्लोष, कारण हे गुलाल ते कालचाच आहे बघा.
इथं गर्दी का भारत पाकिस्तान मॅचला?
भारत पाकिस्तान मॅचला हे पूर्ण भरतो एरिया, पूर्ण एरिया भरतोय.
हां हां हां, भरतोय एरिया म्हणजे मॅच झाल्यावर भरतोय काय?
असे जबरदस्त मॅच दरवर्षीच आपल्या इचलकरंजी लोकांची एक ते स्ट्रॅटेजीच आहे.
हां,
भारत पाकिस्तान मॅचला इथं गर्दी फिक्स आहे, रात्री 2 वाजून दे किंवा 3 वाजून दे, कारण रात्री 1:30 वाजता इथं कमीत कमी हजाराच्या लोकांनी पब्लिक होतं, पूर्ण रोड पॅक होता
होय, काय सांगताय कालच्या मॅचला?
कालच्या मॅचला. आणि तेवढी क्रेजच आहे इथं लोकांची.
मग इथं स्क्रीन वगैरे लावतात काय असं काय?
स्क्रीन नाही, डायरेक्ट जिंकलेले जल्लोष एन्जॉय करायला.
नाही. हां, जल्लोष करायला. हां हां हां,
हा मेन रोड इचलकरंजीचा, हे गांधी कॅम्प फेमस कॅम्प आहे हे जुने, आणि धान्य रोड
मेन रोड. इकडं इकडं हे आहे बुवा इचलकरंजी, कुठलं ते बाळकृष्ण बुवा खाली आहे काय?
बाळकृष्ण बुवा खाली आहे आता पण ते, हा खाली आहे. आणि ही गांधी कॅम्प, ही सरस्वती मार्केट आणि इचलकरंजीची जुनी नगरपालिका बिल्डिंग, ही समोर
सरस्वती मार्केट कुठली? समोरची. हां, नगरपालिका मित्रांनो बिल्डिंग, जुनी नगरपालिका बिल्डिंग.
जुनी नगरपालिका बिल्डिंग. आता नवीन नगरपालिका बिल्डिंग गुरु टाकीच्या पाठीमागच्या साईडला स्टेशन रोडला बांधल्यात.
बर, इथं लिहिलंय बघा, इचलकरंजी महानगरपालिका म्हणून लिहिलंय, दिसत असेल तुम्हाला.
आता महानगरपालिका 2 वर्ष झालं होता मिळून, पहिला नगरपालिका होती, या 2 वर्षात महानगरपालिका झाल्या.
बर, 2 वर्षात.
हळदीरामची ॲडव्हर्टाईज करूया. मित्रांनो आपण आज आता आलोय गांधी पुतळा चौकामध्ये, गांधी चौक.
गांधी पुतळा.
हां
आणि हे एक हनुमान मंदिर आहे,
हां,
म्हणजे जागृत देवस्थान हनुमान मंदिर म्हणून.
हनुमान मंदिर दिसतंय समोर आपल्याला, फार जागृत देवस्थान आहे.
हा एक
हां हां, सुंदर बाग,
गांधी पुतळ्याजवळचा, ते पलीकडचे सुंदर बाग. हा, आणि हा एक गणपती मंदिर आहे, नवसा गणपती.
नवसा गणपती मंदिर.
हा, जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारा गणपती आहे.
हां, बर बर,
आणि हे मोठे तळे म्हणून पण ओळखतात, मोठे तळ, कारण महाराजांच्या काळात, घोरपडे सरकारांच्या काळात पाणी पुरवठा करण्यासाठी सरकाराने इथं एक कृत्रिम तलाव बांधला होता.
मोठं तळ. हां हां हां, कृत्रिम तळाव बांधला होता काय?
हा, आता त्याचं सुशोभीकरण चालू आहे.
बर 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 बर, हां हां हां,
ते जो पत्र्याचं शेड आहे त्याच्या आतल्या बाजूला ते तलाव होतं, इथं अतिक्रमण होतं, ते अतिक्रमण काढून तिथं आता सुशोभीकरण जे आपले प्रांताधिकारी आहेत त्यांच्या, कलेक्टर आहेत त्यांच्या मार्ग ते काम चालू आहे.
बर बर, हां हां, बर बर बर,
हे आपण आता राजवाडा चौकात निघालो.
राजवाडा चौकात बरोबर आहे ना.
हा, ही धनगर गल्ली, मामांचे भक्त या गल्लीत भरपूर आहेत.
धनगर गल्ली बघा. हां हां, धनगर गल्ली मित्रांनो आता दिसत.
मामांचा गणपती मानाचा डोल या गणपतीच्या दिवशी या धनगर गल्लीतनंच निघतोय.
बर,
आणि हे आमची शाळा गोविंदराव हायस्कूल,
गोविंदराव हायस्कूल मित्रांनो दिसतंय. व्यंकटराव हायस्कूल कुठे आहे?
व्यंकटराव हायस्कूल मागं राहिली, ते मेन सिटीमध्ये येते आत.
मागं. तिकीट आहे व्यंकटराव गोविंदराव. आणि कुठला हायस्कूल इथलं मोठं?
गंगामाई.
गंगामाई.
हा, हे गोविंदराव हायस्कूलची बिल्डिंग जुनी.
हां हां हां
हे शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मदनलाल बोहरा म्हणून आपले संस्थानी होते, ते जे तुम्ही शाळा म्हटला
हां
मारवाडी, त्यांनी ही संस्था जेव्हा चालवायला घेतली तेव्हा हिनी शाळा प्रगती रूपाला आणलीत आणि स्थापना झालेली, 100 वर्षे पूर्ण झालेली शाळा आहे.
हां, बर. 1898ला स्थापना झाल्या. अरे बापरे. हां हां
आणि आमच्या इचलकरंजीचं कोर्ट
हां,
शाळेला लागून, हा, हे जिल्हा सत्र न्यायालय.
कोर्ट आहे का इथं? कोर्ट मित्रांनो,
आणि ह्यो जो एरिया चालू होतो ह्यो राजवाडा चौकाचा, हे जुनं मंदिर राजवाड्याच्या हातीतलंच आहे, प्राचीन मंदिर आहे.
राजवाडा चौक. हे जुनं प्राचीन मंदिर आहे का हे?
हे मंदिर बंद असतंय, इतिहास आहे त्याचा.
हां, बर.
आणि ह्या शाळेला ही बिल्डिंग जी आहे ती राजवाडा चौकाची बिल्डिंग आहे.
तिकीट इथंच आहे बघा मित्रांनो, DKT textile and engineering institute ते इथं आहे.
हा, तेच त्याच्या राजवाडाचं जे चालू आहे ना तेच, हा ते राजवाडा.
हा राजवाडा आहे ते इथंच आहे. इकडं आपण निपाणी, कोल्हापूर वगैरे इकडे जाऊ शकतोय. इकडं सांगली रोड आहे,
आणि आपल्याला हे सोलापूर चादर इथं पत्ता आहे आपला.
सोलापूर चादर इथे यायला सांगितलं का?
हा, इथे यायला लावल्यात आपल्याला.
मित्रांनो नमस्कार, मी इथं आलो होतो इचलकरंजीमध्ये. एक सुतार आजी आहे, त्यांची मुलाखत घ्यायला, कारण त्या मामांच्या बरोबर राहिल्या होत्या, गंगूताईंच्या बरोबर त्याने काम केलं होतं. अशा पारू आजी ज्या शास्त्री गल्लीमध्ये राहतात, इचलकरंजीमध्ये विक्रमनगरमध्ये शास्त्री गल्ली जी आहे तिथं राहतात, तर त्यांची मुलाखत घ्यायला आलो होतो. आणि त्या निमित्तानं इथं जयश्री प्रसाद ताई आल्यात कोल्हापूरहून, ज्या आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, आणि मंगल सूर्यवंशी ताई सुद्धा आहेत, ज्या आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत. आपण सगळ्यांची ओळख करून घेऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
नाव सांगा की.
मंगल मधुकर सूर्यवंशी जाधव.
जाधव. ताई तुमचं सांगा.
स्वरूपा मधुकर सूर्यवंशी.
जयश्री सयाजी पसारे.
मोनू मधुकर सूर्यवंशी.
दिग्विजय सयाजी पसारे, कोल्हापूर.
कोल्हापूर.
अमोल भोसले.
अमोल भोसलेंचं काय नाव माहीतच आहे. मित्रांनो खरंच जयश्री ताई तुमचं नाव मी बऱ्याच वेळा लिहिलेलं आहे त्या ह्याच्यामुळे, त्यामुळे जयश्री पसारे नाव लक्षातच आहे माझ्या.
लक्षात आहे.
<laughs> कारण ते पत्त्यावर लिहितोय सारखं मी, किंवा पत्ता तो कट करून त्या ह्याच्यावर लावतोय, पण ते अंक मिळत नाही. त्याच्या मागचं कारण मी शोधतो आणि लवकरात लवकर तुम्हाला सगळे अंक पाठवायची व्यवस्था करतो. तुम्हाला किती अंक मिळाले आतापर्यंत?
एक पण नाही, आता हे पहिला.
एक पण मिळाला. आता हा पहिला मिळाला, हा 10वा आहे तसा.
हा,
आतापर्यंतचे एक 9 अंक जेवढे असतील तेवढे तुम्हाला मी पाठवतो.
असं आम्हाला एक मिळाला त्यात माहिती मिळाली, बास झालं, त्यातच आम्ही समाधान.
<laughs> नाही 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 पाठवतो, तरी पण पाठवतो मी. तुमचे हा एपिसोड मित्रांनो इथेच संपूया. याच्या पुढील भाग तुम्हाला उद्या बघायला मिळेल. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.